जय भीम राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट याच्या यूथच्या अध्यक्ष मेहबूब शेख मान्य बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर टीका करताना त्यांना प्रश्न विचारतो की तुमचा बोलवता धनी कोण मी वैभव शेखला एक आठवण देऊ इच्छितो की मान्य बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर टीका करताना त्यांना प्रश्न विचारताना तुमचा बाप शरद पवार हे दहा वेळा विचार करेल मान्य बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर टीका करण्या इतकी त्यांना प्रश्न विचारण्या इतकी उंची महबूब शेख तुमची नक्कीच नाही तुमचीच नव्हे तर माझ्या महाराष्ट्रामध्ये देशामध्येही दुसरी कोणाची नाही आहे जर आम्ही तुमच्या बापाला काही प्रश्न विचारले तर तुमची पलताबोई थोडी होईल शरद पवार साहेबांचे आणि दाऊदचे संबंध आहेत की नाही याचं उत्तर द्या जे जे येथे झालेल्या हत्या गोळीबार कांडामध्ये शरद पवारने दाऊदच्या माणसांना मदत मां केली होती की नाही याचं उत्तर द्या मराठवाडा विद्यापीठ नामांतरामध्ये जेव्हा दलितांची मराठवाड्यामध्ये घरं जळत होती तेव्हा सत्तेत असलेल्या शरद पवारांची भूमिका काय होती त्यांनी काय भूमिका घेतली याचं उत्तर द्या रमाबाई हत्याकांड कसा घडला कुणी घडवला मनोहर कदमचं काय झालं याचं तुम्ही उत्तर द्या मराठा आरक्षणाचा लढा आज कित्येक वर्ष चाललेला आहे त्याच्यावर शरद पवारांनी काय भूमिका घेतली याचं तुम्ही उत्तर द्या आणि याच्यापुढे ते काय भूमिका घेणार आहेत याचं त्यांनी उत्तर द्यावं आत्तापर्यंत या राज्यामध्ये मुस्लिमांवर जे अन्याय अत्याचार झाले राजकारणामध्ये मुस्लिमांना कधी भागीदारी मिळाली नाही आहे याला जबाबदार कोण याचं उत्तर मान्य शरद पवार यांनी द्यावं शरद पवार यांनी मराठा समाजाला फसवलं आहेच त्याचप्रमाणे फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन इथल्या ओबीसींना दलितांनाही फसवलं आहे पवारांनी केवळ बेरजेचं राजकारण करून नवीन नवीन नवी संस्थानिक उभे केले आणि आपण सत्तेत कसं राहू हो केवळ याचा विचार त्यांनी केला आहे त्याच्यामुळे महबूब शेख आपण मान्य बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विचार टीका करताना विचार करा कारण बाळासाहेब आंबेडकर खूप दूर राहिले तुम्हाला आमच्यासारख्या का चळवळीतल्या कार्यकर्त्यालाही उत्तर देता येणार नाही आहे आणि जर जमलं तर मी विचारल्या प्रश्नांची उत्तरं तुमचा बाप शरद पवार यांना विचारा